महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यांना मिळणार मोठी मदत, प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांचा pik vima jahir. शेतकरी बांधवांनो, आजची बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यावर्षी अनियमित हवामान, अतिवृष्टी, गारपीट आणि सततच्या पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक फटका बसला आहे आणि म्हणूनच सरकारकडून एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय जाहीर करण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मदत. राज्य सरकारने जाहीर केले आहे की यावर्षी नुकसान झालेल्या पिकांसाठी प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या घोषणेमुळे हजारो नव्हे तर लाखो शेतकऱ्यांना मोठा श्वास मिळणार आहे. सर्वात खास गोष्ट म्हणजे या मदतीचा लाभ महाराष्ट्रातील एकूण पंधरा जिल्ह्यांनाच मिळणार आहे. पण ते पंधरा जिल्हे कोणते आहेत याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मदत का जाहीर करण्यात आली आहे? यावर्षी खालील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, हरभरा, ज्वारी, बाजरी, भाजीपाला आणि फळबाग. अनेक ठिकाणी संपूर्ण पिके पाण्यात वाहून गेली होती, तर काही ठिकाणी उभ्या पिकांवर पावसाने हल्ला केला होता. यामुळे राज्यात शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत कठीण झाली होती. सरकारने परिस्थिती पाहून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हे पंधरा जिल्हे कोणते पात्र आहेत. शेतकरी बांधवांनो, ही संपूर्ण माहिती अचूक तपासूनच दिली जाते आणि आता तुम्ही वाट पाहत असलेल्या ते पंधरा जिल्हे खाली दिले आहेत. पण ज्या शेतकऱ्यांना अजून हे जिल्हे कोणते आहेत याची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हे पंधरा जिल्हेच या मोठ्या मदतीसाठी पात्र ठरले गेले आहेत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत जातील. महाराष्ट्रातील पंधरा जिल्हे ज्यांना मिळणार आहेत पीक विमा मदत. खालील पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे. अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बीड, धाराशिव, लातूर, पुणे, सोलापूर आणि नांदेड ही सर्व जिल्हे पावसामुळे सर्वाधिक प्रभावित झालेले क्षेत्र आहेत. अर्जाची गरज नाही, थेट डीबीटीद्वारे पैसे जमा होणार आहेत. यावेळी कोणतीही गुंतागुंती नाही, कोणताही नवीन अर्ज करण्याची गरज नाही, कार्यालयात चकरा मारायची गरज नाही, कागदपत्रांची धावपळही नाही. महसूल विभाग आणि कृषी विभाग यांच्या पंचनाम्यावर आधारित सरकारने थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच जे नुकसान झाले आहे त्यांची नोंद असेल तर तुम्हाला लगेच मदत मिळणार आहे.
शेवटी शेतकरी बांधवांनो, सरकारचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरला गेलेला आहे. प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये ही मदत शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी चालना देणारी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.